हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. छानपैकी गुरही आणून बांधली आणि कोंबड्या डालाच्या तर मग मच्छर चावत होतं कोंबड्यांना लय, म्हणून धूर केला होता आणि अख्ख्या परिसरातच धूर केलाय. मच्छर चावू नये किंवा हे करू नये म्हणून काँग्रेस जो काढला होता ना पाठीमागचा ते सगळाच पेटवून दिलाय. मच्छर खरंच चावत नाही तर लिंबाचा पाला किंवा काँग्रेस असा जाळला का नाही <clears throat> ह्या अख्ख्या परिसरात कुठंच नाही, झाडावरती ह्याच्यावरती मच्छर हे बसतात ना, मग सगळीकडे स्वच्छ असलं तरी मच्छर होतात. आमच्या सगळं धूर केलाय पाठीमागं, कोंबड्या <laughs> डालायच्या राहिल्यात, गेले होते झाडायला. वांगी आणली, वांग्याची भाजी करायची होती, <clears throat> वांगी घेऊन आली या. पाठीमागचं हे लय झालता ना राडा.
वाढलेलं.
हा ओके, गवात वाढलं होतं ते इकडून सगळं काढलं, घराच्या पाठीमागं स्वच्छ केलं ना, लागतं स्वच्छ करा. हो काय असं अख्ख्या अंगणात पांगतोय. आमच्या इकडं ते औषध मारायला पण येतात बघा, ह्याचे ग्रामपंचायतीचे लोक अशा दिवस मावताना मारून गेले एकदा. दरवेळेस पाऊस पडायला की ते मारून जातात औषध, आणि हे एकदम क्लिअर, काहीच राहत नाही काहीच. दिवस मावळलाय, सायंकाळची वेळ झालेली आहे. आणि चला चला म्हणलं एक छान असा व्हिडिओ काढूनच टाका. आणि आमची हो का अहो ना नाहीच त्याला वांग्याला वांगीच नाही, ती तेवढीच आहे, ती घावलंच नाही एक पण, म्हणून मी तेवढीच आणली आणि तेवढीच चिरल्या ती. वांग्याची भाजी करायची आहे. आज आहे मंगळवार, हे गेले तर मंडईलात व्हिडिओ पण काढायला बातम्याचे खरं तेसला. मग आता आणतात का काय माहित, पप्पा गेले की.
जायचंय का?
असे हे आमचे तीन बसले तर असे छान बघा कसे काय मस्त हे करून बसल्यात.
नाही जायचंय का नाही बाजार?
तरी एक कुठे गेले काय नको हलवू झाड ते. आणि हो का हे एकच झाड सरळ आहे आमच्यात, हे मोगणीचं झाड आहे. दोन आहे तिथे एक आहे इथे एक, दोन आणली होती यांच्यातनं आयच्यातनं. छान असं वातावरण झाले.
दोन झाड झाली.
वांग्याची भाजी, वांग्याची भाजी करायची छान अशा. सगळीकडे सुगंध मस्त फुलांचा वास सुटलाय. मोगऱ्याची फुलं पण खूप फुलल्या ती. आम्हाला फक्त आता गुलाबाची झाडं जास्त करून लावायच्यात, कारण का आमचं गुलाबाचं झाड एकच राहिले आहे, बाकी सगळी गुलाबाचं झाडं जळून गेली. एवढी गुलाबाचं झाडं लावली पण एक गुलाबाचं झाड राहिलं नाही, का म्हणून काय माहिती, सगळे जळले आणि एकच राहिले ते, आणि एकच फुल पण आहे त्याला हो तिथं समोर.
गुलाबाची झाडच पिकणार नाही.
हो का अशा प्रकारे आमचा स्वयंपाक चाललाय. वांग्याची भाजी ही सगळं बारीक हे करायचं राहिलंय <laughs> पण मी व्हिडिओत काढते आता. हे सगळं बारीक हे करते. कांदा भाजलाय, कांदा पेस्ट करून टाकायची कांदाची टोमॅटोची, आणि कोथिंबीर आणि लसूण आणि कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट असं.
कोथमीर मी कांद्यातच भाजायचं.
हा, अशा मस्तपैकी वांग्याचं कालवण करायचं आहे. वांग अजय अंकुरचं जे वांग असतं ना ते कसं जरी आणि रोज जरी खाल्लं ना तरी खावटं मस्त चविष्ट लागतं, चवदार लागतं. असं काही नाही की आमच्यात मंडई नाही म्हणून आम्ही वांग्याचं कालवण खातो, असं काही नाही. पण वांग्याची भाजी सर्वांनाच आवडते, सर्वांनाच आवडते.
हम्म.
कारण का वांग्याची 2-4 प्रकारची भाजी करता येते, त्याच्यामुळं असं काही नाही की बाबा हे तर असो.
मिठाचं करा येतं, तिखटाचं करा येतं.
इकडं भांडे हे घासून ठेवल्यात तरी अजून निम्मी घासायची राहिले. बाहेरची काम करत करत घरातलं पण करत असते मी, कारण का मला बाहेरचं ते 1-1.5 तास काम पुरवतं.
मग शाळेचे कपडे आणायला जायचं.
हो, उद्या उद्या बघू आता पप्पा काय म्हणते तर, आणि उद्या जाऊ.
उद्या शाळेत जायचं.
कारण का 15
उद्या शाळेत जायचं आणि कपडे आणायला जायचं कसं?
मी आणते, मला नाही लागत तू कपड्याला.
नाही, तो आणला मला चप्पल नाही तर बूट आणायचा तुम्ही नाही आणत.
मी चप्पल हे सगळं घेऊन येते मी. तर उद्या नाही परवा 15 ऑगस्ट आहे ना, आपला स्वातंत्र्य दिवस झालेला, स्वातंत्र्य दिन, त्याच्यामुळं.
तो आणते तसली 150 वाली स्लीपर नाही तर तसली ती.
नाही नाही, अरे तुला 600 वाला बोट आणला तर तो घातला नाही.
तसली नाही. नाही, तसली म्हाताऱ्या माणसांगत आणते तू, ती असते का नाही ते तीन बांधाच्या तसली आणते.
मग काय म्हातारीच माणसं घालतात होय तरण्यांना का म्हाताऱ्यांना का?
लय आव, लय जीवाला वैताग आहे, लय त्रास आहे.
नाही, तसल्या नाही आवडत.
तर असं सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय, शुभ संध्याकाळ.
कशाचं मला तर बोलाय बी झालं नाही.
तुम्ही आता कसं सांगू तुम्हाला काय केलंय आमच्या आत्याने.
कशाचं माझं लागली चूल, चूल जात आहे माझं.
असू द्या.